दक्षिण कोकणाची काशी म्हणून ओळखले जाणारे श्री कुणकेश्वर मंदिर. या मंदिरामध्ये दर्शन घेतल्यानंतर मी निघालो देवगडमधील वाडा या गावामध्ये विमलेश्वर या मंदिरामध्ये. विमलेश्वर मंदिर हे कुणकेश्वर मंदिरापासून अवघ्या 16 किलोमीटर अंतरावर आहे आणि देवगड डेपोमधून अवघ्या 9 किलोमीटर अंतरावर हे मंदिर आहे. समोर बघताय हे मंदिराचे मुख्य प्रवेशद्वार आहे आणि मंदिरामध्ये जाण्यासाठी जांभ्या दगडाची पायवाट तयार केलेली आहे. या इथे पाय धुण्यासाठी जागा आहे. मित्रांनो, सुरुवातीला आपण कालभैरवाचं दर्शन घेऊया. हे देवस्थान जागृत असल्यामुळे येथील ओढ्यामध्ये कायमस्वरूपी पाणी बघायला मिळते. यामध्ये स्नान करून प्रथम कालभैरवाचं दर्शन घेऊन मग विमलेश्वराचं दर्शन घेतलं जातं. म्हणजे जशी काशी विश्वेश्वराची प्रथा आहे तशीच प्रथा या मंदिरामध्ये आहे. या मंदिरातील शिवलिंग हे पांडवकालीन आहे आणि हे देवस्थान वाडा गावचे ग्रामदैवत आहे. विशेष म्हणजे जेव्हा आपण अभिषेक करतो तेव्हा पिंडीवर पडलेल्या सर्व जलधारा पिंडीखालीच मुरतात. त्यांना बाहेर पडायला वेगळी सोय, मंदिराबाहेर गोमुख असा कुठलाही काही प्रकार नाही. या मंदिरामध्ये 3 वेळा संततधारा झाल्या, कारण या ठिकाणी पाऊस पडावा म्हणून 24 तासांचा संकल्प केला होता. त्यावेळेला ब्राह्मण रुद्रपठण आणि 11 धारेची गळती वरती लावल्यावर त्यावेळेला 24 तासांमध्ये तिन्ही वेळेला पाऊस पडला. हे एक या मंदिराचं वैशिष्ट्य आहे. तर मित्रांनो, आधी सुरुवातीला दर्शन घेऊया आणि मंदिराच्या बाहेरील जो परिसर आहे तो नंतर एक्सप्लोर करूया. मंदिराच्या परिसरामध्ये श्री गणरायाचं दर्शन सुद्धा होतं. त्याचबरोबर विरघळ आणि सतीशिळा बघायला मिळतात.
श्री विमलेश्वराचं दर्शन घेऊन झाल्यानंतर मंदिराच्या बाहेर आलात तर तुम्हाला दोन्ही बाजूला दीपमाळा दिसतील. मंदिराच्या वरच्या बाजूला ब्रह्म, विष्णू, महेश, विष्णूचे वाहन असलेले गरुड आणि दुसऱ्या बाजूला श्री हनुमंताचं दर्शन होतं. मंदिराच्या वरती असलेली ही शिल्प ती पंचतत्वांची प्रतीके समजली जातात. या मंदिरामध्ये त्रिपुरारी पौर्णिमा त्याचबरोबर महाशिवरात्री हा उत्सव साजरा केला जातो. महाशिवरात्रीला दशमीपासून अमावस्येपर्यंत वेगवेगळे कार्यक्रम आयोजित करतात. त्यामध्ये प्रवचन, कीर्तन, पालखी प्रदक्षिणा असे 7 दिवस कार्यक्रम असतात. या ठिकाणी गोजिरी हा मराठी सिनेमा चित्रित झालेला होता. मंदिरासमोर 12ही महिने कायम झरा वाहत असतो आणि आजूबाजूला उंच अशी झाडी आहेत. देवगडमधील वाडा या गावातील हे सुंदर मंदिर व बाजूला असणारा परिसर पावसाळ्यामध्ये खरे सौंदर्य दाखवतो. तर मित्रांनो, देवगड येथे पर्यटनासाठी आला असाल तर या मंदिराला नक्की भेट द्या. I hope तुम्हाला हे मंदिर आवडेल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ इथेच थांबवतो. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की शेअर करा, छान छान कमेंट्स करा आणि माझ्या चॅनलवर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद, काळजी घ्या.